नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोवेली रुग्णालयात फळे वाटप. माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण तालुका ग्रामीण शिवसेनेच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही गोवेली ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट रुग्णांना व OPDतील रुग्णांना तसेच कर्मचारी यांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी शिवसेना उबाठा पक्षाचे कल्याण तालुका अध्यक्ष विश्वनाथ जाधव, माजी उपसभापती रमेश बांगर, उपतालुका प्रमुख अनंता जाधव, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख माधुरी वाळिंबे, नरेश सुरोशी, मधुकर वाळिंबे, सुरेश सुरोशी, रमेश सुरोशी, गणपत टोके तसेच गोवेली रुग्णालयाचे डॉक्टर साबळे इत्यादी उपस्थित होते.
आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख तथा हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव त्यांचा जन्मदिवस सालाबाद आम्ही या रुग्णालयात आणि ह्या परिसरामध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने फळं वाटप करत असतो. आदिवासी वस्तीमध्ये अनेक काही सामाजिक आणि शैक्षणिक उपयोगी येतील असं साहित्य वाटप करत असतो. त्याप्रमाणे ह्या वर्षी देखील आम्ही या ठिकाणी या गोवेलीच्या रुग्णालयामध्ये, ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना फळांचं वाटप केलेलं आहे. हा उपक्रम सातत्याने कल्याणच्या ग्रामीणच्या शिवसेनेकडून चालू असतो. मग उद्धव साहेबांचा वाढदिवस असो, दिघे साहेबांचा जन्मदिन असो, वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा जन्मदिन असो, या तिन्ही दिवशी आम्ही सालाबाद ह्या दवाखान्यात येऊन त्या ठिकाणी रुग्णांना फळं वाटप करत असतो आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम देखील या ठिकाणी करत असतो. मी या निमित्ताने आमच्या कल्याण तालुक्याच्या तमाम शिवसैनिकांच्या वतीनं आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना मनापूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायु आरोग्य लाभो असे परमेश्वराकडे प्रार्थना करतो. त्यांना त्यांच्या कार्यात यश येवो अशा प्रकारची मी आमच्या गणपतीला देखील प्रार्थना करतो आणि थांबतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.